खोटे गुन्हे दाखल करण्यामागे शरद पवार, गिरीश महाजनांचा धक्कादायक खुलासा. सिंगापूरने काशीमध्ये गुंतवणूक करावी, पंतप्रधान मोदींचं आव्हान. संघाने जातीनिहाय जनगणनेची भूमिका बदलली, काँग्रेसच्या दबावामुळे शक्य, राहुल यांचं वक्तव्य. चूक झाल्यानं पंतप्रधान मोदींनी माफी मागितली, राहुल यांचं पंतप्रधान मोदींना प्रत्युत्तर. मविआत उद्धव यांची किंमत कमी झाली, निलेश राणेंनी उद्धवना डिवचलं. वेगळ्या पर्यायाबाबत तिसऱ्या आघाडीची बैठक, राजू शेट्टी जरांगेंशी चर्चा सुरू. जयदीप आपटेसह चेतन पाटीलला पोलीस कोठडी, शिवराय पुतळा प्रकरणी 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. एकाच महिलेला किती पदं देणार? उपमुख्यमंत्री अजित पवार न्याय देतील, रुपाली ठोंबरे यांना विश्वास. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी, माणगाव इथं वाहनांच्या लांबच लांब रांगा, गणेशोत्सवासाठी कोकणात जाणारे चाकरमानी अडकले.